श्रेष्ठा, आपण कुठे चाललोय?
समुद्रामध्ये.
समुद्रामध्ये कशाला चाललोय आपण? कशाला चाललोय?
काय?
काय बघायला चाललोय आपण?
टर्टल.
टर्टल. चला. ए, उद्या कशाला आणला काय?
सो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlogs. सो आज आम्ही आलो आहोत velasला, जे की हरिहरेश्वरच्या दुसऱ्या साईडला हे ठिकाण आहे. सो त्या ठिकाणी आज आम्ही आलो आहोत. सो इकडे येण्यामागचं कारण असं आहे की इथे वर्षातनं एकदा, म्हणजे एकदा मीन्स एक त्यांचा सीझन असतो, एक त्यांचा काळ असतो, एक लाईक म्हणजे बोलतात ना एक महिना, एक दोन महिन्याचा त्यांचा काळ असतो. त्या महिन्यामध्ये जे कासव असतात ना, कासव, मोठे मोठे कासव येतात इथे किनार, समुद्र किनाऱ्यावरती. त्या समुद्र किनाऱ्यावरती येतात आणि अंडी देतात. सो त्या अंड्यांमधनं म्हणजे ज्या कासवांचा जन्म होतो ते कासव जन्म होतो आणि मग ते कासव पहिल्यांदा समुद्रामध्ये जे असं एंट्री करतात या जातात जातात हां.
चालत जातात.
सो ते बघण्यासाठी इथे बघा किती जण आलेलो आहोत आणि भरपूर जण असे इकडे काय म्हणतात ते गाड्या आणि टेम्पो ट्रॅव्हलर बस वगैरे करून आलेले आहेत. आणि आम्ही रात्रभर प्रवास करून सकाळी इथे जस्ट पोचलो. नाश्ता नाही काय नाही, इवन तोंडसुद्धा धुतलं नाही. बट त्या काकी आम्हाला म्हणाल्या की तुम्ही आत्ताच्या आत्ता जावा, नाहीतर मग ते एक त्यांचा एक टाईम असतो, त्या टाईममध्येच ते तिकडे अलाव करतात बघण्यासाठी. आणि मग नंतर परत दुपारनंतर ते म्हणजे एक एक दीड तासच असतो समथिंग काहीतरी, त्यानंतर ते बंद करतात आणि पुन्हा मग संध्याकाळी चालू करतात एक पाच सहाच्या दरम्यान, परत एक तास असतं आणि त्यानंतर ते बंद करतात. सो असं डेली एक ते दोन महिने हा त्यांचा प्रवास चालू असतो. सो आज आम्ही स्पेशली ते बघण्यासाठी आलो आहोत. सो चला तुम्हाला पण दाखवतो ते कसं असतं. मी पण फर्स्ट टाइम बघतोय. भाऊजी बोललेत, लास्ट इयर बोलले होते असं असं असतं. सो मला खूप आवडलं होतं, त्यांनी सांगितलं होतं, म्हणून म्हणलं नेक्स्ट इयर भाऊजी नक्की जायचं. सो यावेळेस भाऊजी आम्हाला घेऊन आलेत आणि आता आम्ही चाललो होते बघण्यासाठी. तर ते बघण्यासाठी असं नाही आहे की लगेच गेलं, किनाऱ्यावर गाडी लावली आणि बघितलं, असं नाही आहे. त्या रूमपासून आम्हाला एक पाच मिनिटाच्या अंतरावरती तिथे ब्रिजवरती गाडी पार्क करावी लागली आणि तिकडनं हा माझ्या पाठी तुम्हाला जो दिसतोय ना पायवाट, तसं
बापरे, चल ना तू, चल चल.
सो तशी पायवाटेवरनं चालत जायचं. आणि ही संपूर्ण या साईडला शेती आहे माझ्या, आणि असं चालत चालत जायचं. एक दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. तो रस्ता कव्हर करून आपल्याला मग आपण समुद्र किनाऱ्यावरती पोचू. सो मग समुद्र किनाऱ्यावरती पूर्ण म्हणजे त्यांच्या जवळ जायला नाही भेटत, एक थोड्या डिस्टन्सपर्यंतच तिकडे अलाव करतात, कारण तिथे ते काम म्हणजे बोलतात ना ते त्यांच्यावर लक्ष ठेवायला, त्यांची काळजी करण्यासाठी तिकडे त्यांचे म्हणजे इकडचे लोकल जे असतात ना, गावची राहणारी लोक, ती लोक तिथे काम करत असतात. सो चला, सो हे बघा, हे पण आलेत बघायला. सो हाच तो रस्ता पायवाट आहे, असं चालत चालत जायचं. दोन ठिकाणं आहेत, एक आहे velas आणि एक आहे आंजर्ले. सो आंजर्ले आम्हाला खूप थोडं लांब पडत होतं, सो त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की जवळ आपण velasला जाऊया, म्हणून आम्ही velasला आलो आहोत. आणि velas हे velasला जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. डायरेक्ट वाया रोड पण येऊ शकता, नाहीतर जेट्टीने पण येऊ शकता. बट आम्ही रात्रीचा आलो, सो त्याच्यामुळे जेट्टी बंद होती. सो त्याच्यामुळे मग आम्हाला पहिलं जावं लागलं, आधी मंडणगडला जावं लागलं आणि त्यानंतर मग velasला.
मंडणगड वाया मंडणगड यावं लागलं.
हां, असं जर रोडनी, हां
काय काय दाखवतोस म्हणजे? म्हणजे सकाळी वेगळी, संध्याकाळी वेगळी का?
काय माहिती.
सकाळ संध्याकाळ वेगवेगळी.
सो हे आहे तिकीट काउंटर. काय म्हणाले, संध्याकाळी पण?
सेम तिकीट चालेल.
हां, म्हणजे एक दिवस चालणार पूर्ण.
हम्म.
बघू भाऊजी तिकीट दाखव रुची, दाखव नाही नीट दाखव. सो ही आहे प्रवेश फी. सो आतमध्ये येण्यासाठी इथे प्रवेश फी आहे.
Good morning.
Good morning.
आता पहिला आपण बास्केट चेक करू. जर आतमध्ये पिल्ला असतील तर साधारण पाण्यापासून वीस ते पंचवीस मीटर असल्यावर त्याला सोडू. तर त्याचा बॅरिकेड लावत नाही, लोक कमी असल्यामुळे लाईन आखलेली आहे. लाईनच्या बाहेर सर्वांनी थांबायचं आहे. सर्वांनी फोटो व्हिडिओ सर्व काढू शकता, फक्त आपल्या मोबाईलचे फ्लॅश बंद ठेवायचे आहे. पिल्लं पाण्यात गेल्याच्या नंतर अर्धा तास ते कोणी पाण्यात जाऊ नये, आता पाण्याच्या लाटेने ते आपल्या पायाखाली येऊ शकतात. सर्व आपण बीच इथेच राहणार आहे, पा- समुद्र पण इथेच राहणार आहे. दिवसभर बीच तुमच्यासाठी आहे. फक्त जे आम्ही काय सूचना दिल्या त्याचे पालन सर्वांनी करायचं आहे. आपण सर्वजण इथे हो बोलता, नंतर पिल्ला बघता लगेच एक्सरसाइज लगेच पाण्यात निघून जाता. दिवसभर समुद्र तुमच्यासाठी आहे. सर्वांना समजलं?
तर मादी कासव ही समुद्र किनाऱ्यावरती येते आणि थोड्या अंतरावरतीच जमिनीच्या खाली दीड ते दोन फूट खड्डा खोदून त्याच्यामध्ये शंभर ते दीडशे अंडी देते. मग ती अंडी कोणी चोरू नये, चोरून घेऊन जाऊ नये, त्यासाठी एक संस्था आहे. ती संस्था काय करते, ती अंडी घेते आणि त्या अंड्यांचं संरक्षण करते आणि त्यांना असं जमिनीच्या खाली पुरून ठेवते, जेणेकरून त्यांना कासवांना त्या अंड्यातनं बाहेर येण्यासाठी चाळीस ते पन्नास एवढा दिवस लागतात. तेवढा दिवस ती लोकं त्यांचं संरक्षण करतात. असं ह्या लोकांनी इकडे ह्या ठिकाणी चौकोन असं नेटनी बांधून ठेवल्यावरतून त्या लोकांनी जाळी लावलेली आहे आणि जमिनीच्या खाली ती अंडी ठेवतात आणि वरती बास्केट ठेवतात, जेणेकरून त्यांना कोणी चोरून नेऊ नये, कोणाला कळू नये म्हणून. सो आता ती चेक करतायत की किती कासव जमिनीच्या वरती आले आहेत फर्स्ट स्ट्रगल करून अंड्यातनं बाहेर येऊन. अंड्यातनं बाहेर आल्यानंतर ती लोकं जमिनीच्याच खाली दोन ते तीन दिवस असतात. म्हणजे त्यांना अंड्यातनं बाहेर आल्यानंतर त्या वेळापासून ते वरती म्हणजे लाईक जमिनीच्या वरती येण्यापर्यंत त्यांना दोन ते तीन दिवस लागतात. आता चेक करतायत की किती कासव वरती आले आहेत आणि जेवढे पण कासव वरती आले असतील बास्केट आपलं टपमध्ये घेणार आणि तिकडे समुद्र किनाऱ्यावरती त्यांनी एक पंचवीस ते तीस मीटरवरती त्यांनी एक अशी बॉर्डर आखलेली आहे, तिथे त्यांना ठेवणार आणि तिथून ते चालत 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 त्यांच्या आयुष्याची सुरुवात करणार आणि समुद्रामध्ये जाणार. तर आज टोटल चार कासवाची पिल्लं बाहेर आलेली आहेत. मग आता सगळ्या त्या चारीच्या चारी कासवाच्या पिल्लांना या बकेटमध्ये ठेवून त्यांना समुद्र किनाऱ्यावरती घेऊन जाणार. त्यांना चालवत चालवत समुद्रापर्यंत जाण्यामागचं कारण असं आहे की की त्या पिल्लूंमधली जी कुठली मादी पिल्लू असेल ना, ती पुन्हा दहा ते पंधरा वर्षानंतर ह्या ठिकाणी येऊन ती ह्याच ठिकाणी velasच्या किनाऱ्यावरती येऊन ती अंडी देते. आहे की नाही भारी?
तर कासव, चार कासव निघालेले आहेत, म्हणजे कासवाचे छोटे छोटे पिल्लं. सो आता आम्ही त्यांना सोडण्यासाठी तिकडे चाललेलो आहोत. तिकडे त्यांनी एक बॉर्डर राखून ठेवली आहे, तिथे ते सोडणार आणि तिकडनं ते त्यांच्या लाईफची जर्नी स्टार्ट करणार. चालत चालत ते समुद्रात जाणार. सो ते बघूया आता. तुम्हाला कासवांची पिल्लं पण दाखवतो. हे बघा कासवाची पिल्लं, थोडीशी छोटीशी आहेत. सो यांच्या
आगे नहीं जाना बस.
आई शपथ, लगेच चालू पण झाले चालायला ते. तर या ठिकाणापासून कासवांची जर्नी चालू झालेली आहे. आता हे चालत चालत समुद्रामध्ये जाणार. तर ह्यांनी एक एक्सपेरिमेंट करण्यासाठी आहे ना की कासव पाण्यातनं किती लांबपर्यंत जातात हे बघण्यासाठी काही कासवांवरती त्यांनी ट्रॅकर लावलेला. तर त्यातल्या एक कासव आहे ना लिटरली साडेतीन हजारचा प्रवास करून ते उडीसाला गेलं होतं. म्हणजे विचार करा की ती लोकं पाण्याच्या आतमधून प्रवास किती लांब लांबपर्यंतचा करतात ती लोकं. मग असे एक उडीसाला मिळाला, असं भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना मिळाला. त्यांनी आम्हाला एक सांगितलं की जास्तीत जास्त जो लॉंगेस्ट गेला तो साडेतीन हजार किलोमीटर उडीसाला, जो वाया समुद्रातून गेला होता. सो किती भारी. आणि कासवांचं आयुष्य आहे ना हे सगळ्यात जास्त असतं, दीडशे ते दोनशे वर्ष त्यांचं आयुष्य असतं. चार पिल्लांपैकी तीन कासवाची पिल्लं समुद्राची जशी लाट आली ना तसे ते लाटेसोबत पोहत पोहत गेले. पण त्यात एक कासवाचं पिल्लू होतं ना, ते आतमध्ये जायचं पण परत लाटेसोबत बाहेर यायचं. तर त्याने खूप वेळा प्रयत्न केला त्याच्याने, तो तो सारखा सारखा परत बाहेर यायचा. मग तिकडच्या एका सहकार्याने त्या कासवाच्या पिल्लाला घेतलं, समुद्राच्या लाटेचा अंदाज घेतला आणि त्याला सोडून दिलं. सो अशा प्रकारे हा होता इकडचा प्रवास. turtle festival हा असतो आणि हा वर्षातनं एकदाच होतो. मार्च ते मेच्या दरम्यान हा turtle festival आंजर्ले आणि velas या दोन ठिकाणी होतो.
आखिर क्या हुआ?
वाइल्ड डॉग को हिंदी में क्या बोलते हैं? वाइल्ड डॉग को हिंदी में क्या बोलते हैं?
वाइल्ड डॉग को
हाँ.
लगड़ बक्के.
लगड़ बक्के उनको हायना हो गया. वाइल्ड डॉग को हिंदी में क्या बोलते हैं?
भेड़िए.
तर आता आम्ही सगळेजण चाललो आहोत आमच्या रूमवरती, ज्या ठिकाणी आम्ही होमस्टेला राहिलो आहोत तिकडे. पण जाता जाता मला हे भारी असं, मला खूप भारी वाटतं गावच्या ठिकाणी जसे असे गाई म्हैस हे लोक असे जेव्हा चरायला जातात ना, ज्यांना घेऊन जंगलामध्ये या डोंगरामध्ये, एक नंबर, मला खूप आवडतं. सो ह्या ठिकाणी या काकांना जाताना बघितलं, पटकन व्हिडिओमध्ये घेतला. काय मग व्हिडिओ आवडला की नाही? अरे मग आवडलाच पाहिजे ना. चला फटाफट व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.